नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज तुमच्यासाठी एक जबरदस्त आणि आनंदाची बातमी घेऊन आलो आहोत. बच्चू कडू यांच्या आंदोलनाला फळ अखेर मिळालंय. मुख्यमंत्र्यांनी पाच मिनिटांपूर्वीच मोठा निर्णय घेतलाय. आता कर्जमाफी होणार म्हणजे होणारच. राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी काल रात्री उशिरा घेतलेल्या बैठकीत शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी चौतीस कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. यातून पंधरा बँकांना थेट पैसे वर्ग करण्यात येणार आहेत. आता कोणत्याही क्षणी कर्जमाफीची प्रक्रिया सुरू होणार आहे. मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलंय, कर्जमाफी सरसकट होणार आहे. आणि तर ते शेतकरी ज्यांच्याकडे पाच कागदपत्र असतील त्यांनाच ह्या योजनेचा लाभ मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे लक्षात घ्या तुम्ही. तर चला बघूया ही पाच कागदपत्र कोणती आहेत. तर जी कर्जमाफीसाठी सर्वात महत्त्वाचे आहेत ते म्हणजे आधार कार्ड. तुमच्या आधार कार्ड कार्डमध्ये नाव, पत्ता, जन्मतारीख सगळं योग्य आहे का ते तपासा. चुकीचा तपशील असेल तर लगेच सुधारणा करा. दुसरं कार्ड आहे रेशन कार्ड. पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड चालेल, पण त्याची के वाय सी पूर्ण असणं अत्यावश्यक आहे. तिसरं कार्ड आहे रहिवासी दाखला. तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात ह्याचा पुरावा म्हणून हा दाखला लागणार आहे. चौथा आहे सातबारा उतारा. तुमच्याकडे किती एकर जमीन आहे, कोणत्या गटात आहे यावरून ठरेल. अल्पभूधारक शेतकऱ्यांनाच कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. पाचवा आहे उत्पन्नाचा दाखला आणि पॅन कार्ड. सरकारी नोकरदार, पेन्शनधारक किंवा जास्त उत्पन्न असलेल्यांना कर्जमाफी मिळणार नाही, म्हणून तुमचं उत्पन्न दाखला व पॅन कार्ड तयार ठेवा. ही पाच कागदपत्रे नसतील तर तुमचं नाव यादीतून वगळलं जाऊ शकतं. तर कोणत्या बँकांचं कर्ज माफ होणार? तर आता बघूया कर्जमाफी लागू होणार आहे. तर जिल्हा मध्यवर्ती बँक, दुसरी आहे जिल्हा सहकारी बँक, तिसरी स्टेट बँक ऑफ इंडिया, चौथी बँक ऑफ महाराष्ट्र, पाचवी बँक ऑफ इंडिया, सहावी बँक आहे बँक ऑफ बडोदा, सातवी आहे एच डी एफ सी, आठवी I C I C I आणि काही निवड प्रायव्हेट बँका. पण लक्षात ठेवा, पतसंस्था किंवा मल्टीस्टेट सोसायट्यामध्ये घेतलेले कर्ज असेल तर त्यासाठी सरकार वेगळा निर्णय घेऊ शकतं. शेतकरी बांधवांनो, हा निर्णय म्हणजे तुमच्या संघर्षाचं फळ आहे. बच्चू कडू यांच्या आंदोलनानंतर सरकार अखेर झुकलं. आता फक्त हीच पाच कागदपत्रे तयार ठेवा आणि तुमच्या नावाची नोंद कर्जमाफी यादीत नक्की व्हावी म्हणून लवकरात लवकर अर्ज करा. ही बातमी जितक्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल तितकं चांगलं, म्हणून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपला लढा यशस्वी झाला आहे, आता आनंद साजरा करण्याची वेळ आली आहे. तर जय जवान जय किसान. भेटूया पुढच्या अपडेटमध्ये.